मिरजेत बकरी निमित्ताने जनावर बाजारात बोकडांची मोठी उलाढाल सुविधा नसल्यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांची नाराजी मध्यरात्री चार बोकडांची चोरी सोमवार दिनांक सतरा जून रोजी मुस्लिम धर्मियांचा कुर्बानीचा सण बकरी ईद आहे या निमित्ताने पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या मिरजेतील जनावर बाजारात शेवटच्या दिवशी असणाऱ्या बुधवारी मोठी उलाढाल झाली महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या अनेक गावातून व्यापारी आणि शेतकरी मिरजेच्या या बाजारात बोकडांची विक्री करण्यासाठी येत असतात दहा हजारांपासून एक लाखाच्या पुढे बोकडांची विक्री होत असते मात्र या ठिकाणी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मिरज दुय्यम बाजारात शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना कोणतीच सुविधा उपलब्ध नसल्याची तक्रार व्यापाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी केली आहे पावसामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चिकल जमा झालाय जनावर आणि लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय नाही रात्री वस्तीला असणाऱ्या शेतकऱ्यांना लाईटची सोय नाही तर रात्रीच्या वेळेस चोरीचे प्रकार मोठ्या प्रमाणात होत आहेत मंगळवारी रात्री एका शेतकऱ्याचे चार बोकडे चोरीला जाण्याचा प्रकार घडलाय त्यामुळे शेतकरी आणि व्यापारी वर्गातून दुय्यम बाजार समितीच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त होतीये बाजार या बाजाराची परिस्थिती बघितला तर ह्या मार्केट कमिटीने जी व्यवस्था करावी पाहिजे होती ती अजून म्हणजे एवढं ह्याच्याती व्यवस्थित म्हणजे हे व्यवस्था नाही त्यांनी लाईटची म्हणा मुरुमाची म्हणा रस्त्याची म्हणा गावाचे लोक कर्नाटकचे लोक येऊन इथे रात्रभर जे आपलं जनावर घेऊन यायला नाहीत शेतकरी यायला त्यांना जी व्यवस्थित सोय नसल्यामुळे त्याने इथं या महेलच्या बाजारात जे वाटतं त्यांनी फार म्हणजे नाराज होऊन आहे की नाही नाराज होऊन आपली बकरी विकायला म्हणजे त्यांनी कर्ज घेऊन चालल्यात इथे व्यवस्था त्यामुळं आणि त्या बाजार कमी दुसरी गोष्ट म्हणजे इथं महा मार्केट कमिटीचं जे भौतीचं जे हे मामला जे आहे ते अळण करून दुर्माजी बघितलं शंभर दिवशी घ्यायला आणि तसं सोय करावी तसं नाही आणि आम्ही बाजार हे आजच्या परिस्थिती बाजारच्या रस्त्यावर बाजार बकरी घेऊन चालतो कारण मग हा दिवस आतून हाती भारावा म्हणून त्याने दबळ चालल्या आणि आज म्हणजे एवढं चिखलाचा नाही राज्य सम्राज्य ना इथं देवस्थित त्यांनी केलेलं नाही ह्या ह्यामध्ये याम त्यांनी विचार करावा मार्केट कमिटीनं आणि आमच्या बा बा आणि आमच्या सा हो या दुर्बाणीच्या सिजनला यांची त्यांना सांगायची वेळ येते एक बाजार असा आहे सांगली मिरज कोल्हापूर हातकडंगडा म्हणा मुंबई म्हणा पुण्या म्हणा कर्नाटक म्हणा बाहेरने रत्नागिरी वगैरे बाहेरचे लोक इथे येतात ह्या लोकांना शेतकरी सगळं बाहेर नक्कीच बोकडे घेऊन मिरचे येतात मिरजेत गाजलेलं आहे म्हणून येतात आणि मिरचे चांगला एक हे मिळतं आहे बाजार कमिटीमध्ये लोकांची सेवा म्हणून तिथे यार्ड कमिटीने काही सेवा केली नाही आणि ह्या लोकांनी नुसतं पैसे घ्यायचंच काम केलेलं आहे दोन तीनशे तीन तीनशे पाच पाचशे आडवळ आणून घ्यायला लागल्यात लोक आता रात्री रात रस्त लागलेले असतात शेकडा इथं उभारा जागा ला ला नाही लाईट सुद्धा नाही लाईटची सवय नाही पाण्याची सवय सुद्धा नाही रात्री दीड वाजता असं घटना घडली एक शेतकऱ्यांची बिचारा रडत होता एक चार बोकडं इथून चिरलेले गेले हे पोलीस ह्याची जोखमदार आहे का यार्ड कमिटी जोखमदार आहे आता एक दहा दीड ते पावणे दोन लाख रुपये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे वर्षभर पाडून सुद्धा बिचाराने रडत चालल्यात आता हे लोक ह्यांची भरपाई कोण देणार पोलीस खातं देणार का हे मार्केट कमिटी देणार इतर नुकसान असं होत असलं तर बाजार भरणार नाही हो उद्या फक्त तुम्ही उसका उसकी करायला लागल्यात पैसे घ्यायचं काम करायला लागल्या इथं लक्ष नाही शिकडामध्ये लोकांना पाय ठेवायला जागा नाही खाटकं बाहेर रस्त्यावर आले रस्त्यावर आलेलं आहे खाटकं तरी पण आपण लक्ष देत नाही रिक्षा अडवून दोन दोनशे तीन तीनशे पैसे नसतं पैसे घ्यायचंच काम आहे इथं ना पाहण्याची सेवा आहे लोकांना जेवण्याची सवय आहे काहीही नाही दुकान लावलं ला तरी दुकानाला दोन दोनशे तीन तीनशे भाडा घ्यायला लागले म्हणून जेवणासुद्धा सवय झालेली नाही सर दुर्लक्ष करायला लागले यार्ड कमिटी आणि पुढे प्रशासन झोपा लागल्यात काही तर पदारा गाड्या अडवून पोलीस पैसे घ्या लागल्यात आता इथं लक्ष देत नाही चोरीला गेले तर जबाबदारी ह्याची कोण आहे एवढं म्हणून धन्यवाद